म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. अगदी याच म्हणीचा प्रत्यय आला आहे शाहूवाडीतील दोन तरुणांना. या दोन तरुणांचे दैव बलवत्तर म्हणून यांचे प्राण वाचले, नाहीतर प्रशासनाच्या उदासीनतेमुळे या दोन तरुणांचे प्राण जवळजवळ गेलेच होते. चला पाहूया हा नेमका काय प्रकार आहे ते. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ते येळाणे या अरुंद बंधाऱ्यावर गेल्या काही वर्षांपासून संरक्षण कटडेच नाहीत. त्याचबरोबर या बंधाऱ्यावर मोठमोठे खड्डे देखील पडले आहेत. यामुळे या बंधाऱ्यावर आजपर्यंत काही छोटे मोठे अपघात झाले आहेत. आजही या बंधाऱ्यावरून जाताना नागरिकांना आपला जीव मुठीत धरूनच जावे लागत आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन या परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे आणि येथील प्रशासकीय यंत्रणेकडे वारंवार या बंधाऱ्यावर संरक्षण कटडे बांधण्याची मागणी केली होती, परंतु प्रशासनाने याकडे अजूनही दुर्लक्षच केल्याचे दिसून येत आहे. याच बंधाऱ्यावरून दोन महाविद्यालयीन तरुण दुचाकीहून जात असताना त्यांना असाच अनुभव आला. बंधाऱ्यावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने हे दोन तरुण तोल जाऊन मोटरसायकलवरून बंधाऱ्याच्या रस्त्यावर पडले. निव्वळ दैव बलवत्तर म्हणून ते दोघे या बंधाऱ्याच्या प्रवाहात पडून वाहून गेले नाहीत. ही मोटरसायकल वाहून जातच होती. इथेच उपस्थित असणाऱ्या कोपर्डे येथील राजेश माने यांनी प्रसंग सावधान दाखवून आणि थोडे धाडस दाखवून त्यांची वाहून जाणारी मोटरसायकल दोराच्या साहाय्याने ओढून पाण्याबाहेर काढली.
बोला, काय झालं, आवाज घेऊन आलो घरी आणि एवढे ती बोलवा आली इथं आणि बोलवल्यानंतर मला म्हटली तर गाडी पडली ती काढायला पाहिजे. सांगलीवरनं म्हटली तर क्रेन येणार पण ते टाईम लागणार हो याला. मग मला म्हटली यायला पाहिजे. मग मी तसंच घेऊन आलो इकडे इथं. मग मला जाऊ दे म्हटलं तर खालच्या बाजूला वा- गाडी पडली या. मग तसंच मी तिथं उडी मारली आणि ती गाडी मला दिसली कुठं आहे ती. मग त्यानंतर त्यासनी म्हटलं दोर आणा, आणि दोर आणल्यावर ती काढली गाडी.
वेळ चांगली म्हणून पुढील दुर्घटना टळली, परंतु भविष्यात सुद्धा असे प्रसंग उद्भवू शकतात. या अनुषंगाने स्थानिक प्रशासनाने आणि सरकारी यंत्रणेने या बंधाऱ्यावर संरक्षण कटडे बांधण्याची गरज प्रकर्षाने जाणवू लागली आहे. एस पी एस न्यूजसाठी मलकापूरहून संतोष कुंभार.